हे दिसतं.
गाळ नाही मुळात शेतात, कुठून आणायचा प्रश्न शेतकऱ्यांचा.
नाही नाही, हा जी आरचं
मी आज जो काल शासनाचा शासन निर्णय निर्गमित झाला, खरं तर अपेक्षा जी होती किंवा जी असते सर्वसामान्यांची की एखादा मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री ज्यावेळेस मीडियासमोर बोलतात, ते सगळे लाईव्ह बघतात, त्याच्या रील्स फिरवल्या जातात, त्याच्या आधारे बातम्या होतात, त्या गोष्टी शासन निर्णयात असाव्या असं माफक अपेक्षा सगळ्यांची असते. पण आज काल जो शासन निर्णय आला, ह्या दोन तीन गोष्टी अशा आहेत की साडेतीन लाख रुपये, तीन लाख रुपये खरडून गेल्या जमिनीसाठी गाळ टाकायचा. त्यात मूळ प्रश्न आहे की गाळ आणायचा कुठून? आता म्हणजे असं कुठलं धरण आहे महाराष्ट्रातलं की त्या ठिकाणी ते कोरडं आहे, तिथून गाळ आणून शेतात टाकता येईल? बरं, ह्या तीन लाखात कुशल किती, अकुशल किती, किती मनुष्य दिवसात हे काम पूर्ण करायचं, ह्याबाबत आज काल जो जी आर आला त्यात सांगितले की रोजगार हमी विभागामार्फत ह्याच्या स्वतंत्रपणे सूचना निर्गमित करण्यात येतील. मग ह्या आमची रबीची पेरणीला निर्गमित करा. आता रेब रबीच्या पेरणीला शेतकऱ्यांना अडचण आहे, मग हे कधी करणार निर्गमित? का त्या दिवशी तुम्ही प्रेस घेतली, पॅकेजची एकतीस हजार कोटीची घोषणा केली आणि विषय मिटला. दुसरा विषय, त्या दिवशी सांगितलं होतं की ज्या विहिरीमध्ये गाळ गेला आहे त्या विहिरीला तीस हजार रुपये देणार, पण त्यात असं कुठंही म्हणलं नव्हतं की रोजगार हमीतून देणार. पण ज्यावेळेस आता शासन निर्णय आला त्यात असं स्पष्ट लिहिलं आहे की गाळ काढायचे तीस हजार रुपये आहेत हे रोजगार हमीतून देण्यात येतील आणि त्याच्या सुद्धा सूचना स्वतंत्रपणे रोजगार हमी विभागाकडून निर्गमित करण्यात येतील. हे दोन विषय झाले. तिसरा विषय सांगितला गेला की ज्यांचं पशुधनाचं नुकसान झालं आहे, जी तीन पशुधनाची अट होती ती तीन पशुधनाची अट आम्ही ठेवणार नाही, ती शिथिल करण्यात येईल आणि जेवढं नुकसान झालं त्याप्रमाणे देऊ असं घोषणा केली होती. ह्या जी आरमध्ये सांगितलं की घोषणा ही अट शिथिल केली, पण याबाबतच्या मार्गदर्शक सूचना पशुसंवर्धन विभागामार्फत स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येईल. ह्या ज्या तीन गोष्टी स्पष्ट दिसत आहेत की याबाबत सरकारनं, शासन पशुसंवर्धन विभाग वेगळा नाही किंवा रोजगार हमी विभाग वेगळा नाही, तुम्ही तुमची प्रेस कॉन्फरन्स झाल्यानंतर दोन दिवसानंतर जी आर आलेला आहे, त्यावेळेस ह्या सर स्वयंस्पष्ट सूचनेसहित गाळा आणायचा तर कुठून आणायचा, तीन लाख रुपये या पै किती वर्षात खर्चायचे, त्यात किती मनुष्य दिवस आहेत, त्यात कुशल किती, अकुशल किती, आत्ता पेरणीच्या आधी शेतकऱ्यांना काय मिळणार का, किंवा विहिरीचे जे पैसे होते तीस हजार रुपये, शेतकऱ्यांना अपेक्षा होती की तीस हजार रुपये थेट ज्यांच्या विहिरीचं नुकसान झालं आहे त्या शेतकऱ्यांना थेट परत त्यांच्या खात्यावर द्यावे, पण परत त्याला रोजगार हमीचं रोजगार हमीकडे पाठवलं. जनावरांच्या बाबतीत, पशुधनाच्या बाबतीत तसंच केलं. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या बऱ्याच अस्पष्ट आणि आम्ही निर्गमित करू ते ते विभाग करतील, हे कधी करणार हा प्रश्न आहे. आणि एकतीस हजार कोटीचं पॅकेज मोठं आहे, प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या हातात म्हणजे वेगळं काही फक्त साडेसहा हजार कोटी दिले,
साडे हजार.
म्हणजे साडेसहा हजार कोटी जे दिलेले आहेत हे फक्त वेग वेगळे म्हणजे जास्त पैसे दिलेले आहेत एन डी आर एफच्या निकषापेक्षा. एकतीस हजार कोटी हा आकडा फुगवलेला आकडा आहे.
अ, एक व- असंवेदनशील वक्तव्य येत आहे जे लातूरचे मंत्री.